मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा जो समोर बैल दिसतोय रणजित खाडे पळशी पोलीस, पळशी तालुका माण जिल्हा सातारा, एकवीस सहा आणि बावीस सहाला महाराष्ट्रातलं सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान म्हणतो आपण, जे जनतेनं दिलेलं किताब आहे हिंद केसरी पेडगावचं मैदान, त्या मैदानामध्ये हा बैल पळाला. ह्याच्यासोबत अं, लोणी प्रवरा यांचा मला वाटतं पुष्पा हे दोन पळलेले आणि सेमीमध्ये थोडं नजर चुकीनं किंवा आपण म्हणतो घाई गडबड असते त्यामुळं जरा व्हिडिओ बघता आला नव्हता किंवा अं, थोडं नजर चुकीनं राहिलेलं. तर त्याचा आज या ठिकाणी मोरे सरकार यांनी योग्य तो निर्णय घेऊन त्यांचा मान सन्मान केला. त्या संदर्भात मोरे सरकार आहेत आपल्यासोबत, सरकारांकडून जाणून घेऊन नक्की काय घडलेलं. सरकार काय घडलेलं एकवीस तारखेला?
एकवीस तारखेच्या मैदानात अ, काय झालं होतं, ज्या वेळेला आपण दोन साईडला दोन कॅमेरे होते आणि ड्रोन सुद्धा जवळजवळ एक तीन ड्रोनचे कॅमेरे होते, परंतु त्यावेळेला आपला या ठिकाणी जो नियम होता, जे अखिल भारतीय संघटनेने नियम लावून दिले तेच नियम होते की लॉबी टचला निकाल आहे, फक्त पलटीला निकाल नाही. आणि तो या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम झाला होता. या ठिकाणी खाली सुट्टीच्या वेळेला तास या ठिकाणी दुसरी ज्या गाडीला आपण कमिटीने निकाल दिला त्या बैलाचा एक थोडासा पाय एक मागल्या तासाचा लॉबी जा गेला होता, परंतु त्यामुळे वेळेला कॅमेरा नव्हता आणि कॅमेरा नसल्यामुळे काय झालं, त्या गाडीला निकाल दिला आणि ह्या गाडीवरती थोडासा अन्याय झाल्यागत वाटलं. हे सुद्धा या ठिकाणी तिथं दाद मागायला आले होते, परंतु दाद मागत असताना प्रामुख्याने काय झालं, ज्या वेळेला दोन साईडचे दोन कॅमेरे होते त्या कॅमेऱ्यात काय दिसून येत नव्हतं, फक्त या ठिकाणी विचार घ्यायचा होता तो ड्रोनचा, आणि ड्रोनचा या ठिकाणी जे नेवरीकर होते ड्रोन कॅमेरा, त्यांचा ड्रोन कॅमेरा खाली पडल्यामुळे ते शूटिंग त्यावेळेला आपल्याला उपलब्ध झालं नाही. परत एक चार दिवसानं ते ड्रोनच्या या ठिकाणी शूटिंग उपलब्ध झालं आणि त्या शूटिंगमध्ये या ठिकाणी स्पष्ट दिसलं की त्या बैलाचा पाय लॉबी टच झाला आणि त्यावेळेला खरोखर या ठिकाणी या गाडीवरती अन्याय झाल्यासारखं आम्हाला या ठिकाणी वाटलं. आणि त्यामुळे आम्ही या समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव आणि यांच्या वतीनं किंवा या ठिकाणी आपण पैलवानांशी सुद्धा चर्चा झाली की बाबा असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर जो गुलाल आणि हा माणूस या ठिकाणी गुलालासाठी या ठिकाणी झटत असतो आणि सगळ्यांच्या मनातलं मैदान जे पेडगावचं आपण मैदान म्हणतो आणि त्याला गावाने मा मान सन्मान हिंद केसरीचा मान नाही, फक्त या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी त्या मैदानाला हिंद केसरीचा बहुमान दिला आणि त्या मैदानात आपण त्या मैदानाचा लोभोच आहे की सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा हक्काचं मैदान, आणि जर तो लोभ असताना जर एका ठिकाणी कोणावर जर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बरोबर वाटलं नाही, त्यामुळे या ठिकाणी परत येऊन त्यांचा या ठिकाणी मान सन्मान करणं या ठिकाणी आमचं कर्तव्य आम्ही समजू समजत होतो.
नक्कीच.
आणि तो योग या ठिकाणी आज मध्यंतरी काय झालं, एक दोन चार दिवस या ठिकाणी आपण दुःखात सामील होतो. परंतु या ठिकाणी आज आपण त्यांचा मान आणि सन्मान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो.
नक्की सरकार, आता तुम्ही जे पहिल्यापासून तुमची एक प्राथमिक म्हणजे वैयक्तिक भावना आहे, कोणाही अन्याय नाही झाला पाहिजे, तुमच्याच मैदानात नाही, तुम्ही ज्या मैदानात पुकरा असता, ज्या मैदानात तुम्ही जाता, तुमची एकच इच्छा असते की कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे, गरीब असो किंवा मोठा असो. परंतु हे तुम्ही आता एवढं आठ दहा दिवसानंतरचा कालावधी, परंतु हा निर्णय घेण्याचं कसं केलं? कारण अं, दुसरं कोण असतं या जागेवर तर सरळ म्हणले असते नाही आम्ही निकाल जबाब झाले तर आम्ही तुम्हाला आता देऊ शकत नाही गुलाल किंवा ढाल देऊ शकत नाही. पण तुम्ही हे कुठं येतं सरकार, म्हणजे कसं वाटतंय?
नाही येतं म्हणजे आपलं पहिल्यांदा ब्रीदवाक्यच आहे संयम. या बैलगाडी क्षेत्रात संयम पाहिजे आणि संयम असेल तर ते सर्व काही साध्य होतं. ज्यावेळेला मैदान होणं आज माझ्या मते एक दहावा अकरावा दिवस आज असेल मैदान होऊन, परंतु या ठिकाणी आपल्याला ड्रोनचं शूटिंग न मिळालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी रणजित सरांचा थोडासा अपघात होणं आणि त्यामुळे आपण या ठिकाणी थोडंसं थांबलो आणि त्यांच्या या ठिकाणी विधी झाल्यानंतर परत या ठिकाणी जे आपल्याला कर्तव्य आपलं पार पाडायचं होतं ते या ठिकाणी आपण आवर्जून या ठिकाणी साहेबांना फोन केला की असं असं या ठिकाणी झालेलं आहे आणि आम्ही उद्याच्याला येतोय आणि त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचा या ठिकाणी मान सन्मान. हा एकटाच नाही, हा पळशीचा सुलतान या ठिकाणी हा सुलतान या तुम्हाला बघायला मिळणार की या बाईटच्याद्वारे खरंच या ठिकाणी या बैलावरती अन्याय झाला आणि याच्या जोडीला जो रोनी प्रवणा म्हणजे या ठिकाणी संभाजीनगरवरून दुसरा बैल पैऱ्यात नाशिक नाशिक जिल्ह्यातनं एक बैल पळायसाठी आला होता.
नाशिक.
म्हणजे पैरा कुठून कसा जमला आणि ते एवढ्या लांबून इथं पळायला आले होते आणि त्यांच्यावरती जर अन्याय होत असेल तर या ठिकाणी आम्हाला पण थोडंसं मनाला या ठिकाणी खंत वाटली की याच्या याला जर आपण बघायला सुद्धा एवढ्या लांब जात नाही आणि ते या ठिकाणी खेळायला आले आणि त्यांना या ठिकाणी आम्ही या बाहेरच्या वतीने सांगू इच्छितो की पुन्हा वरती या ठिकाणी या मैदानात अन्याय होणार नाही आणि जर कुणाला वाटलं बाबा अन्याय झाला तर या ठिकाणी आम्ही कमिटीला तुम्ही बोलू शकता, कारण या ठिकाणी आम्ही कमिटी अशी आहे की सर्वांना न्याय द्यायचं काम करत असतो. त्यामुळे या ठिकाणी अजून जर कोणाचं काय चुकलं असेल तर आम्ही आम्हाला तुम्ही बोलू शकता.
नक्की त्याच्यावरती सुद्धा
अं, दुसरे बैल मालक व्हिडिओ कॉलद्वारे आपल्या बरोबर बाईट आहेत, ते बघताय संपूर्ण मुलाखत आणि व्हिडिओ कॉल आहे तर ते ऐकतायत हे.
हम्म हम्म
आता फक्त त्यांचं म्हणणं कदाचित त्या माईक मध्ये ऐकू येणार नाही.
हम्म. नाही, लोणी प्रवरा म्हणजे तुम्हाला सांगतो पुष्पा म्हणून कोण तिकडून पळायला आला होता इथं, विजय मस्केबावांचा या ठिकाणी पुष्पा पळायला आला होता आणि या मैदानात ओपनच्या मैदानात दोन्ही दुशी पळाले होते आणि दोन्ही दुशी पळून या ठिकाणी तिने या ठिकाणी खरंच काळ गाजवला होता.
विजय मस्के भाऊ.
फक्त त्या ठिकाणी जर कॅमेरा जर या ठिकाणी उपलब्ध असता एकदम क्लिअरिटी तर त्यावेळेला या ठिकाणी आपल्याला चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. हा जोड सुद्धा काय कमी पळाला नव्हता या ठिकाणी फायनलमध्ये टॉपला नाही पण कुठेतरी या ठिकाणी चिटकला असताना या ठिकाणी जगाला पाहायला मिळाला असता, परंतु ते या ठिकाणी आम्हाला खंत वाटते आणि आम्ही खंत ती बोलून या ठिकाणी या सर्वांच्या या ठिकाणी आम्ही धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला थोडीशी माफ केलं. कारण आता क्षेत्र असं आहे की माफीला म्हणजे चुकी नाही म्हणतात का नाही, परंतु त्यांनी आम्हाला माफ केलं कारण त्यावेळेला इतक्या गाड्या होत्या आणि इतका आमच्यावरती सुद्धा दबाव होता. आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेचा या ठिकाणी थोडं सहकार्य लाभले होते, परंतु त्या ठिकाणी ड्रोनचा कॅमेरा नसल्यामुळे या ठिकाणी ही चूक आमच्याकडून घडली. ती चूक पुढल्या वेळेला आमच्याकडून होणार नाही याच्या ठिकाणी आम्ही दक्षता घेतो.
तर सर, तुम्ही वारंवार जे म्हणत असता की शांतता आणि संयम राखला तर आपल्याला सगळं फळ मिळतं. तसं आज ह्या बैल मालकांनी, जसं रणजित खाडे सरांचा सुलतान आहे आणि विजय मस्के भाऊंचा पुष्पा आहे, त्या दोन्ही मालकांनी संयम राखला, तुमच्या कमिटीवरती तुमच्यावरती विश्वास राखला आणि म्हणून आज आता त्यांना हा मान सन्मान मिळत आहे.
नाही कसं होतं, आपण प्रत्येक मैदानावरती या ठिकाणी आपण सांगतो की बाबा दिवस हा प्रत्येकाचा आणि तुम्ही संयम बाळगा. आणि जर या ठिकाणी आपण बोलणाऱ्याच्या जर मैदानात असं होत असेल तर त्या बोलणाऱ्याला या ठिकाणी किंमत राहत नाही. कारण या ठिकाणी मी बाईटमधून या ठिकाणी घरी बसणारी बाईटमध्ये कमेंटमध्ये करत असतात बघा, म्हणजे बोलायला माणसाला काय बाबा, जो या ठिकाणी जगाला ज्ञान शिकवतोय त्याच्याच मैदानावरती या ठिकाणी या बैलावरती अन्याय, म्हणजे हे या ठिकाणी ऐकायला पण बरं वाटत नाही आणि पाहायला पण बरं वाटत नाही. परंतु त्यांनी थोडंसं आम्हाला निदर्शनास आणून दिलं आणि त्यांना या ठिकाणी न्याय द्यायचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
पण घरी बसणारा ही परिस्थिती माहित नसते ना सर.
हा मग तेच आहे ना, या ठिकाणी हे क्षेत्र आता असं झालंय की तुमच्या युट्यूबद्वारे या ठिकाणी घर बसल्या या ठिकाणी मैदान पाहायला मिळते. चौदा देशामध्ये या ठिकाणी तुमचं लाईव्ह प्रेक्षेपण बघायला मिळते. फक्त सत्य बाजू बघा आणि सत्य बाजू बघून त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं बोलायचा प्रयत्न करा.
नक्की
अं, रणजित सर काय सांगतात याविषयी?
मी पहिल्यांदा मोरे सरकार तुमचं धन्यवाद, मनापासून आभार आहे. तरी भाऊ तुमच्या साथी आला तुम्ही. तर अं, मला एवढं सांगू इच्छितो की माझ्यासाठी देव माणूस आहेत मोरे सरकार, आणि ते देवाच्या न्यायालयात कधीच चूक होणार नाही आणि झाली तर त्याला लगेच सुधारणा असेल. आणि एवढा विश्वास होता, आमची एवढी मुलं होती माझ्यासोबत चाळीस पन्नास, सगळी म्हणायचे आत्ताच निर्णय पाहिजे, आता नाही. हे मैदान पेडगाव फाटीचं आहे, रितसर आहे, ह्याच्यात कसलीही पार्सलिटी होणार नाही किंवा कोणालाही कसला म्हणजे जवळचा लांबचा ह्याचा विचार नसणार आहे. निर्णय शंभर टक्के निकाल दिला जाईल, फक्त संयम आणि पेशन्स मोरे सरकारचा शब्द आहे तेवढं धरा, मोरे सरकार आपल्याला निकाल देतील.
नक्की.
त्यांच्या त्यांना ते दिसलं निकाल शंभर टक्के देणार.
आज साहेब काय वाटतंय, म्हणजे तुम्ही संयम ठेवला, म्हणजे तुम्ही कालवा केला, तुम्ही म्हणला आपलंच मैदान म्हणून गप बसला, परंतु तुम्हाला आज न्याय भेटला का?
हो, आप- हजार टक्के सारखे न्याय भेटला आणि एवढा आनंद आहे बरं का मला. आणि ह्याच्यावर मी ज्या दिवशी मला तसं अं, दिसलं चित्र, मुलं म्हणले ह्याच्यावर मोरे सरकार काय निर्णय घेतील, कुणीही काही बोललं तरी त्या माणसाच्या तोंडातून एकदा जर आला ना शब्द की निकाल तुमचाच आहे तर निकाल आपलाच आहे. त्यांच्या हिशोबाने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला ती वेळ देतील आणि आपली बॅट घेऊन आपल्याला निकाल आपला जाहीर करतील.
नक्की. आज काय वाटतंय, आज या मैदानाची अखंड महाराष्ट्रात उत्सुकता असते, गुलालासाठी माणसं पळतात, आज तुम्हाला ढाल भेटली, त्या मैदानाचा गुलाल भेटला, कसं वाटतंय?
हो, की आहे, ब- म्हणजे भरपूर म्हणजे सांगू शकत नाही, शब्दच नाही मला त्या गोष्टीसाठी. कारण का पेडगाव फाटी म्हणजे माझी आवडती फाटी आहे. अं, ज्यावेळेला आम्ही आदतला सुलतान घेऊन पावलो होतो पेडगावला आदतच्या मैदानाला, त्यावेळेला आम्ही म्हणलं की ज्यावेळेला सुलतान आपल्या म्हणजे चांगला फॉर्म मध्ये येईल किंवा दुसरा होईल किंवा काय जेव्हा म्हणजे येईल मोडमध्ये, त्यावेळेला आपण इथला हिंद केसरी पहिला होणार. आ, म्हणजे आम्हाला हिंद केसरीच आहे, मी सर्व सांगतो, आम्हाला हिंद केसरीच मैदान आहे, हिंद केसरीच आहे, हे सर्वसामान्य जनतेच्या मनातलं मैदान आहे हिंद केसरी. आणि हिंद केसरी मी तर म्हणतो आता इथनं पुढे असं म्हणायचं बंद करा सरकार की सर्वसामान्य लोक जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान हा मानच आहे आणि आहे तर आहेच. आता हे म्हणणं बंद करा की हो, मानच दिला पाहिजे त्या मताचा आहे.
म्हणजे थोडक्यात तुमची इच्छा आहे की हा मानच दिला पाहिजे मैदानाला. नक्कीच. सरकार, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, हे आता जर थोडक्यात जर खाडे साहेब म्हणले माझ्यासाठी देव माणूस आहे, ही कमवायला सरकार काय म्हणजे काय दिवस तुम्ही भरपूर बघितलं ह्या क्षेत्रात, वाईट वेळ सुद्धा बघितली, चांगले दिवस सुद्धा बघितले, परंतु आता खाडे साहेबांनी एक शब्द वापरला की माझ्यासाठी मोरे सरकार देव आहेत. हे कसं भेटतं सरकार आणि कशामुळे एवढं झालंय?
नाही, कशामुळं कसं होत माहितीये का, आपण या ठिकाणी शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलो आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याची जाण पाहिजे. आणि या ठिकाणी बैलगाडी क्षेत्र असं आणि माझं समीकरण असं झालंय की शेतकऱ्याची जाण असल्यामुळे आपल्या दावणीला बैल आहेत आणि ज्यावेळेला आपण बाहेरच्या मैदानावरती पळायला जातो आणि आपल्यावरती अन्याय होतो त्यावेळेला जे आपल्या मनाला भोवतं ते या ठिकाणी आपण दुसऱ्याच्या मनाचं आपण ओळखलं पाहिजे की बाबा त्या जागेवर जर आपण जर असतो तर आपण काय केलं असतं. आता लांब कशाला या ठिकाणी यांचा पैरकरी पुष्पा एवढ्या लांबून जवळजवळ एक चारशे साडेचारशे किलोमीटरवरून इथं बैल यायचा आणि जर त्यांच्यावरती अन्याय झाला तर ते या ठिकाणी आपल्याला मनाला भोवतं आणि ते या ठिकाणी थोडंसं माझ्या मनाला भोवलं. आणि हे खरंच या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी यात्रा कमिटी असतात किंवा म- आयोजक असतात त्यांनी या ठिकाणी चुकून चूक बोल देणं घेणं, चूक माणूस आहे म्हणल्यावर चूक होत असते, त्यावेळी त्या ठिकाणी माणसाने चूक मान्य केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी कुठं अन्याय होतोय त्यांना त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम या ठिकाणी कमिटीने केलंच पाहिजे.
नक्कीच. सरकार जाता जाता एक प्रश्न बैलाबद्दल, सुलतान संदर्भात काय वाटतंय, बैल कसा पळतोय, तुम्ही बघितला नाही बैल जवळ, काय सांगाल?
बैलगाडी शर्यतीच्या इतिहासात तुम्हाला मी ज्यावेळेला सुलतान म्हणून नाव पडलं होतं त्यावेळेला मी आवर्जून सांगत होतो या बैलगाडी शर्यतीत पहिला सुलतान झाला या ठिकाणी पेडगावचा, तो परंतु पेडगावचा काळाला कावा ज्यावेळेला या ठिकाणी आपण दिला त्यावेळेला पेडगावचा काळ आला. त्यानंतर या ठिकाणी जो दुसरा सुलतान आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, यानं आता दुसरा आहे परंतु आदत वयात सुद्धा या ठिकाणी असा यानं काळ गाजवलाय, भल्या भल्यांना या ठिकाणी त्याने चितपट करायची ताकद त्याच्या अंगी त्यावेळेला सुद्धा होती आणि अजून सुद्धा त्याच्या अंगात ताकद आहे. असा हा सुलतान या ठिकाणी आहे.
सरकार थोडक्यात आता काय भविष्य काय सांगाल तुम्ही, एक अनुभव म्हणून अं, पळशीच्या सुलतानचं भविष्य काय सांगाल?
नाही, माझं भ- भविष्य तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेला त्याने आदतमध्ये या ठिकाणी जास्त बैल पळवला नाही, थोडा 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 थोडासाच पळवला, परंतु आता तो दाशी दाताला दुसरा झालाय आणि पुऱ्या मापाचा झालाय. माझं प्रामुख्याने पहिल्यापासून सगळ्यांना सांगणं एक एकच असतं की बाबा तुम्ही आदतमध्ये लय पळवू नका, ज्यावेळेला दुसरा होईल त्यावेळेला तुम्ही त्याला जास्त या ठिकाणी राब द्या आणि त्यावेळेला तो पळत असतो. तसंच या ठिकाणी ह्याचं भविष्य इथून पुढे या ठिकाणी तुम्हाला भविष्य पाहायला मिळेल.
हम्म.
आणि जोपर्यंत याचं ह्यो बैल असा म्हणजे ही जात किंवा ह्यो बैल असा आहे की जोपर्यंत आपलं ह्या दावणीला राहणार तोपर्यंत यांचं या ठिकाणी नाव एक- अखंड महाराष्ट्रभर करणार.
नक्कीच. तर सरकार तुमचंही आभार, तुम्ही अं, या ठिकाणी एवढ्या लांब येऊन त्यांच्या दावणीला येऊन त्यांना एक मान सन्मान दिला आणि खाडे साहेब तुमचं अभिनंदन, ज्या मैदानात तुम्हाला उत्सुक होती मान भेटावा तो मान तुम्हाला आज भेटलेला आहे.
मान भेटला. आणि पहिला आमच्या मित्रांचं विजय मस्के आहेत आणि पंकज प्रतीक त्यांचं मनापासून अं, म्हणजे धन्यवाद करतो की कारण का त्यांनी आम्हाला एवढ्या लांबून येऊन पायरा दिला महत्वाचं आणि विना वायदीचा दिला, स्वतः स्व खर्चाने आले होते.
नक्की नक्कीच.
अं, विजय मस्के आहेत मित्रांनो, त्यांचा पुष्पा आहे लोणी प्रवराचे, त्यांचा पुष्पा होता. अं, माझ्या ब- म्हणजे ओळखीचे आहेत, ब- जुने बरेच दिवस ओळखीचे आहेत. मला माहित नव्हती गाडी पळलेली, कारण आम्ही एकवीस ला आमच्या गडबडीत होतो. कारण मोरे सरकारांना तुम्ही बघितलं, आम्ही पण कुठेतरी इकडे तिकडे चाललो, त्यामुळं ह्या ह्याच्या गडबडीमध्ये थोडं झालेलं, त्यामुळे कोणी याच्या संदर्भात चुकीची काय अफवा पसरू नका. आणि जे अं, त्यांची तळमळ होती, आम्हाला फक्त योग्य निर्णय द्या, तो आज इथं मोरे सरकारांनी योग्य निर्णय देऊन त्यांना या ठिकाणी सन्मान दिलेला आहे. अं, तर साय- सरकार तुमचंही आभार आणि साहेब तुमचं अभिनंदन, पेडगाव हिंद केसरीचा मान मिळाला त्याबद्दल.
आणि ह्यांचं मनापासून अभिनंदन आणि मी यांचा कायम बरं का ऋणी राहील आणि शंभर टक्के माझं प्रेम असेल आणि देवच राहील माझ्यासाठी हा माणूस
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
आयुष्यभर.
चला, शुभेच्छा तुम्हाला इथनं पुढच्या.
ह्याच्यानंतर पुन्हा जागा कोणी नाही घेऊ शकत हं.
मित्र हो, आज मोरे.
शुभेच्छा, धन्यवाद.